नमस्कार मित्रांनो, मी तुमची मैत्रीण पारिजात. आज आपण शिवाजी महाराजांच्या भाषणासाठी लागणाऱ्या चारोळ्या बघणार आहोत. तर चला सुरू करूया. नंबर 1, स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्यांच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा करत नाही, नियती सुद्धा करत नाही. नंबर 2, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द maratha शिवबा होऊन गेला, मर्द maratha शिवबा होऊन गेला. ना शिवशंकर तो कैलाशपती, ना लंबोदर तो गणपती, नतमस्तक तया चरणी ज्याने केली स्वराज्य निर्मिती, देव माझा एकच तो, देव माझा एकच तो, राजा शिवछत्रपती, राजा शिवछत्रपती. छत्रपती नावाचे अर्थ काय आहे मित्रांनो? छ म्हणजे 36 हत्तींचे बळ असणारे, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे तिन्ही जगात जाणणारे, शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीज तेज, जी म्हणजे जिजाऊचे पुत्र, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारे, रा म्हणजे राजाचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा. हेच छत्रपती महाराजांचे पूर्ण नाव. आमच्याबद्दल आम्हालाच काय विचारता? आमच्याबद्दल विचारायचे असेल तर विचारा सह्याद्रीच्या कड्या कपारांनी खणखणणाऱ्या तलवारीला, अरबी सागराला, मराठी मनाला आणि पाणी पितानाही शिवाजी दिसला म्हणून चार पावले मागे फिरणाऱ्या मोगलांच्या घोड्यांना. जय भवानी, जय शिवाजी. म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज.
मंदिर थरारली, शिवनेरीची तोफ कडाडली, वाऱ्याची कोवळी झुळूक दर्या खोऱ्यात दरवळली. जिजाऊ पोटी मराठ्यांचा राज अवतरला, सांगत मुकी पाखरही किलबिलली. नगारा वाजला, शाहिरी साज चढला, डंका डोंगरा आड सांगत सुटला. आता सह्याद्रीवर भगवा फडकणार, मराठ्यांची तलवार शत्रूवर धडकणार, मराठ्यांची तलवार शत्रूवर धडकणार. इतिहासाचं पहिलं पान शिवजन्मानं लिहिलं होतं, इतिहासाचं पहिलं पान शिवजन्मानं लिहिलं होतं. हिरव्या दगडावर आता भगवं रक्त स्वराज्याचा इतिहास कोरत होतं, स्वराज्याचा इतिहास कोरत होतं. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर नक्कीच माझ्या या पेजला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.